काय मग ओळखला का हा पक्षी? या पक्ष्याचं नाव आहे तितर. फेजियानिडी या पक्षकुळातील या पक्षाला तित्तीर या नावानेही ओळखले जाते. करडा तितर, काळा तितर व रंगीबेरंगी तितर अशा तितरच्या तीन जाती भारतात आढळतात. भारताच्या सर्व भागात आढळणारी तितरची जात म्हणजे करडा तितर. उत्तर भारत व आसाममध्ये काळा तितर आढळतो, तर रंगीबेरंगी तितर राजस्थान, उत्तर प्रदेश आणि दक्षिणेत आढळतो. हा पक्षी मोकळ्या कोरड्या प्रदेशात दाट गवत किंवा काटेरी झुडपात राहतो. खेड्यापाड्यांच्या अथवा शेतीभातीच्या आसपास बहुधा तो आढळतो. दाट वने व पाणथळ जागा अशा ठिकाणी तो क्वचितच दिसतो. हा साधारणतः मध्यम आकाराच्या कोंबडी एवढा गुबगुबीत पक्षी आहे. याच्या पाठीचा रंग करडा तपकिरी असून त्यात तांबूस रंगाची छटा असते. पोटाकडचा भाग पिवळसर असतो आणि त्यावर काळसर तपकिरी नागमोडी रेघोट्या असतात. शेपटी आखूड व काळसर तांबूस रंगाची असते. गळा तांबूस पिवळा व त्याच्या भोवती अर्धगोलाकार काळसर बारीक पट्टा असतो. चोच काळसर असते आणि पाय मळकट तांबडे असतात. या पक्षाची लांबी सुमारे एकोणतीस ते चौतीस सेंटीमीटर असते. नर व मादी दिसायला सारखेच असतात. नर आकाराने किंचित मोठा असतो व त्याच्या पायावर कोंबड्यांप्रमाणे एक टोकदार नखी असते. तितरांचे लहान थवे असतात. हे पक्षी छोट्या थव्यात राहून कोंबड्यांप्रमाणे पायांनी माती उकरून वाळवी, इतर कीटक, अळ्या, धान्य व गवताची बीजे टिपत राहतात. जोडीजोडीने अन्न शोधतात. अन्न मुबलक असेल अशा ठिकाणी ते मोठ्या संख्येने आढळतात. माणसांची चाहूल लागताच ते वेगाने पळून गवतात किंवा झुडपात लपून बसतात किंवा त्यांचा थवा कमी उंचीवरून काही अंतरापर्यंत उडून जातो. ते खूप उंच किंवा दूर उडू शकत नाहीत. उडताना ते दोन तीनच्या संख्येने उडतात. त्यामुळे शिकाऱ्यांच्या हातात ते सहज सापडतात. दिवसा हे पक्षी जमिनीवर वावरतात, पण रात्र बाभळीच्या किंवा शिसवीच्या झाडावर काढतात. त्यांचा विणीचा हंगाम ठराविक नसतो. स्थानिक परिस्थितीप्रमाणे म्हणजेच पावसाचं प्रमाण, पिके घेण्याच्या पद्धती आणि खाद्याच्या उपलब्धतेप्रमाणे त्यांची वीण होते. पक्षी निरीक्षकांना जवळजवळ वर्षभर त्यांची घरटी सापडली आहेत. झुडपांमध्ये जमीन उकरून मादी खळगा करते आणि त्यात गवत घालून घरटे तयार करते. या घरट्यात मादी चार ते आठ फिक्कट पिवळसर किंवा पांढरी अंडी घालते. पिले एका वर्षात प्रजननक्षम होतात. तितरचे आयुर्मान सुमारे आठ वर्षांचे असते. तितरचे मांस चविष्ट असल्यामुळे बाजारात त्याला चांगली मागणी असते. त्यामुळे तितरला पकडण्यासाठी काही शिकारी नर पक्ष्यांना पकडून पिंजऱ्यात बंद करून रानात ठेवतात.
सकाळी हे नर ओरडू लागले की आसपासच्या माद्या त्यांच्या आवाजाकडे आकर्षित होऊन त्यांच्या दिशेने येतात आणि शिकाऱ्याने पसरलेल्या जाळ्यात सहज अडकतात. कोंबड्यांप्रमाणे नर तितर भांडखोर व आक्रमक असतो. ग्रामीण भागात यात्रेमध्ये त्यांच्या झुंजी लावल्या जातात. पुष्कळ लोकांना याचा आवाज फार आवडतो म्हणून ते याला पिंजऱ्यात बाळगतात. तर अशी ही तितर पक्षाविषयीची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशीच नाविन्यपूर्ण माहिती मिळवण्यासाठी pratibimb nisargache या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.